नमस्कार मित्रांनो, आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने मंत्रांसहित आणि भक्तिभावाने दसरा पूजन विधी कसा करायचा ते संपूर्ण अनुभवणार आहोत. म्हणून कृपया शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर पहा आणि घर बसल्या दसऱ्याच्या उत्सवात सहभागी व्हा. मित्र हो, सर्वप्रथम आपण पूजेसाठी लागणारी सामग्री जाणून घेऊ. पूजेसाठी लागणारी सामग्री फार अवघड नाही, ती तुम्हा आम्हा सर्वांकडेच उपलब्ध असते. आपल्याला हवं आहे देवांचे फोटो किंवा मूर्ती, हळद कुंकू, अक्षता, फुले, उदबत्ती, कापूर, दिवा, तेल किंवा तूप, नारळ, सुपारी, तांदूळ, पाणी, आपट्याची पानं आणि नैवेद्य म्हणून गोड पदार्थ किंवा फळं. इतकी साधी सामग्री घरच्या घरी असेलच. आता आपण पूजा सुरू करूया. सर्वप्रथम हातात पाणी, अक्षता व फुले घेऊन संकल्प करूया. मंत्र उच्चार करा. ओम अपराजिताय नमः, ओम श्रीरामचंद्राय नमः, ओम विजयाय नमः. आणि मनात संकल्प करा, आज विजयादशमीच्या पवित्र दिवशी मी माझ्या घरात भक्तिभावाने पूजन करीत आहे. हे देवा, आमच्या कुटुंबाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता द्या. संकल्प करून झाल्यावर आता आपण देवीची पूजा करूया. देवीच्या मूर्तीसमोर दिवा लावा, उदबत्ती लावा, देवीला हळद कुंकू लावा, फुले अर्पण करा आणि मंत्र म्हणा. ओम दुम दुर्गाये नमः, ओम ये सरस्वतेय नमः, ओम श्री महालक्ष्मेय नमः. देवीचं पूजन झाल्यावर देवीसमोर नैवेद्य ठेवा, मिठाई किंवा फळं अर्पण करा. देवीचं पूजन झाल्यावर शस्त्रपूजन, साधन पूजन करणे हा दसऱ्याचा विशेष भाग आहे. पूर्वीच्या काळी योद्धे आपली शस्त्र पूजायचे. आजच्या काळात आपण आपल्या दैनंदिन जीवनातील साधने, वाहने, पुस्तके किंवा व्यवसायातील वस्तू यांचे पूजन करतो. त्यांना स्वच्छ धुवा किंवा पुसून ठेवा. त्यावर हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करा आणि मंत्र म्हणा. ओम अस्त्रयुधाय नमः, ओम विजयाय नमः. शस्त्रपूजन झाल्यावर आता आपण आपट्याच्या पानांची पूजा करूया. या झाडाला अपराजिता मानले जाते. आपट्याच्या झाडाला पाणी अर्पण करा, त्याला फुले वाहा आणि पानं तोडून घरी आणा. जर मित्र हो आपट्याचे झाड जवळ नसेल, विकत पाने आणले असतील तरी चालतील. तर त्यांचे पूजन करताना हे श्लोक म्हणा. अपराजिते नमस्तुभ्यं मंगल्यं मम भूयताम आरोग्यं धनसमृद्धी देहि मे विजयदशम्याम. अर्थ, हे अपराजिता देवी, तुला नमस्कार. मला मंगलकारक आरोग्य, धन समृद्धी आणि विजय प्राप्त होऊ दे. पूजन केलेली पानं देवांना अर्पण करा आणि नंतर घरच्यांना, शेजाऱ्यांना द्या. देताना म्हणा, सोने घ्या, जीवनाचे सोने करा, सदैव सुखी राहा. हे पान म्हणजे सुवर्णासारखी मैत्री, ऐक्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. आता आपण सर्व देवतांची आरती करूया. सर्वप्रथम श्री गणपतीची आरती, नंतर देवीची आरती आणि मग श्रीरामांची आरती.
आरती दरम्यान घरातील सगळेजण सहभागी व्हा किंवा प्रदक्षिणा घालून फिरवा. आरती संपल्यावर कापूर जाळा आणि सर्वांना प्रसाद द्या. नारळ, मिठाई, फलं किंवा नैवेद्य याचा प्रसाद वाटा. मित्रांनो, अशा प्रकारे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने दसरा पूजन करता येते. या पूजनात आपण देवी, शस्त्र, आपट्याचे झाड, साधन आणि आपले कुटुंब या सर्वांची पूजा करून एकत्रितपणे सुखसमृद्धीची प्रार्थना करतो. हा दिवस आपल्याला शिकवतो की कितीही अडचणी आल्या तरी चांगुलपणा नेहमी जिंकतो. सत्य असत्यावर विजय मिळवते. आपण सर्वांच्या जीवनात प्रकाश, आनंद आणि यश असो हीच देवीकडे प्रार्थना. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी, जय श्रीराम आणि तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.